बार्शी शहरातील एस.के. पॅलेस हॉटेलमध्ये खंडणी आणि मारहाणीचा प्रकार CCTV footage समोर आले. बार्शी शहरातील एस.के. पॅलेस हॉटेलमध्ये दारूचे बिल न भरल्यामुळे वाद झाल्याने हॉटेलच्या मॅनेजरवर हल्ला करण्यात आला आहे. हॉटेलचे वेटर विकी शंकर कदम यांनी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. ही घटना 23 जुलै रोजी सायंकाळी 5:45 वाजता घडली. या घटनेची CCTV footage आता समोर आली आहे, ज्यामुळे पोलिसांना तपासात मदत होण्याची शक्यता आहे. 23 जुलै रोजी सायंकाळी 5:45 वाजता एस.के. पॅलेस हॉटेलमध्ये तथागत मस्के आणि निखिल ननवरे हे दोघे आले होते. दारू पिल्यानंतर बिल भरण्यास नकार दिला आणि मॅनेजर महेश अंधारे यांना धमकी दिली की हॉटेल चालू ठेवायचे असल्यास 20,000 रुपये खंडणी द्यावी लागेल. यानंतर सागर ओव्हाळ आणि समर्थ वस्ताद यांना बोलवून महेश अंधारे यांना मारहाण करण्यात आली. सागर ओव्हाळ यांनी दारूच्या काचेच्या बाटल्यांनी मॅनेजरच्या डोक्यात हल्ला केला, ज्यामुळे त्यांना गंभीर इजा झाली. हॉटेलचे अंदाजे 20,000 रुपयाचे नुकसान झाले आहे. पोलीस निरीक्षक बालाजी कुकडे यांच्या नेतृत्वाखाली टीमने गुन्हा दाखल केला आहे आणि तपास सुरू केला आहे. आरोपीवर भारतीय न्याय संहिता BNS 2023चा कलम 109, 115, 324, 308(3) अंतर्गत गुन्हे दाखल केले आहेत. या घटनेची CCTV footage हॉटेलच्या कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. या फुटेजमध्ये आरोपींनी केलेल्या मारहाणीचा संपूर्ण घटनाक्रम स्पष्टपणे दिसून येतो. पोलिसांनी हे फुटेज ताब्यात घेतले असून त्याच्या आधारे पुढील तपास सुरू आहे.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.